हिवाळा सुरू आहे आणि बाजारात खूप सारे फ्रेश आवळे येत आहेत. तर आज मी तुम्हाला आवळ्याची एक नाही तर दोन नवीन रेसिपीज सांगणार आहे. ही रेसिपी ना मुरब्बा आहे ना कँडी, खूपच हेल्दी आणि स्वादिष्ट रेसिपी आहे. या रेसिपीला आपण खाऊ पण शकतो आणि आपल्या स्किनला तसेच केसांनासुद्धा लावू शकतो. तर या रेसिपीला एकदा बनवा आणि 4 ते 5 वर्षभर स्टोअर करून वर्षानुवर्ष लावा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता टेस्टी आणि हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी इथे लागणार आहेत आवळे. तर वजनी प्रमाणामध्ये मी इथे 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेताना ही अशी टपोरी, गुबगुबीत आणि मस्त फ्रेश आवळे घ्यायचे आहेत. आवळ्यांना डाग तर थोडेफार असतातच, परंतु खूपच असे चेपलेले आवळे घेऊ नका आणि फ्रेश आवळे घ्यायचे आहेत. आता ही आवळे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कोरड्या फडक्याने अगदी कोरडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुमच्याकडे कोणतीही किसणी असेल ना, त्या किसणीने आपण ही सगळी आवळी किसून घ्यायची आहेत. आवळा खाल्ल्याने केस मजबूत राहतात, तसेच डोळेसुद्धा शांत राहतात, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपली वाढते आणि पित्ताचा त्रास कमी होतो. त्यामुळे आवळ्याच्या रेसिपीज आणि आवळा खाल्लाच पाहिजे. तर इथे मी सगळे आवळे किसून घेतले आहेत. आता 1 किलो आवळा आपण किसून घेतला आहे ना, त्यापैकी अर्धा आवळा आपण अशा एखाद्या ताटामध्ये किंवा तुमच्याकडे ट्रे असेल ट्रेमध्ये आपण असा पसरवून द्यायचा आहे आणि कडक उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल ना, तर गॅलरीमध्ये किंवा फॅनखाली जरी 2 दिवस व्यवस्थित सुकवला ना तरी आरामात सुकतो, कारण आपण आवळा अगोदरच अगदी बारीक किसून घेतलेला आहे. आवळा बारीक बारीक कट करू नका, आवळा आपल्याला किसणीनेच किसून घ्यायचा आहे. आता अर्धा आवळा आपण सुकवण्यासाठी बाजूला ठेवला आहे. आता जो अर्धा उरलेला शिल्लक आवळ्याचा किस आहे ना, त्याची रेसिपी आता बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवूया आणि ह्या कढईमध्ये आपण 2 चमचभर साजूक तूप घ्यायचं आहे. गाईचं किंवा म्हशीचं तुमच्याकडे जेही साजूक तूप असेल ना, ते तूप घेऊया आणि ह्या तुपामध्ये आपण किसलेला आवळा टाकूया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. आता यामध्ये टाकूया 1 चम्मचभर बडीशोप पावडर आणि 1 चम्मचभर जिरे पावडर. जर तुमच्याकडे जिरे पावडर किंवा बडीशोप पावडर नसेल ना, तर अख्खा जिरं आणि अख्खा बडीशोप टाकला तरीसुद्धा चालेल. आता यामध्येच टाकूया छान फ्लेवर येण्यासाठी 3 हिरवी विलायची. आता हे सगळं मिश्रण आपण गॅसच्या मीडियम फ्लेमवर 3 मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आवळ्यामध्ये जेवढं एक्स्ट्राचं पाणी असेल ते पूर्ण कोरडं होईल, आवळा मस्त असा कोरडा होईल. ही आवळ्याची रेसिपी 4 ते 5 वर्षापर्यंत अजिबात खराब होत नाही. जशी जशी जुनी होते ना, तशी तशी चविष्ट आणि जास्त गुणकारी बनते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी जोपर्यंत आवळे आहेत ना तोपर्यंत नक्कीच बनवून ठेवा. तर बघू शकतात 3 मिनिटांनंतर आपण आवळे छान प्रकारे परतून घेतले आहे आणि त्यांचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. आता घेऊया एका वाटीमध्ये खडीसाखर. तर इथे मी अशी मोठे मोठे खड्यांची जी खडीसाखर असते ती खडीसाखर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये जर घेतलं तर 100 ग्रॅम एवढी मी खडीसाखर घेतली आहे. आता ही खडीसाखर फोडून घेऊया आणि आपण या आवळ्यामध्ये टाकूया. खडीसाखर वजनी प्रमाणामध्ये 100 ग्रॅम आणि वाटीच्या मापाने जर घेतलं ना तर अर्धी वाटी एवढी खडीसाखर घेतली आहे आणि तेवढाच आपण अर्धी वाटीभर गूळ घ्यायचा आहे. गूळ मेजरमेंटनुसार 200 ग्रॅम घेतलेला आहे. गूळ आपण कापून घेतला तरी चालेल किंवा किसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता गूळ आणि खडीसाखर छान प्रकारे या आवळ्याच्या किसमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत गुळाला आणि खडीसाखरला छानसर पाणी सुटत नाही. इथे थोडा आवळ्याचा आंबटपणा यायला हवा, त्यासाठी मी गूळ आणि खडीसाखर कमीच टाकली आहे. जर तुम्हाला अजून गोड रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही खडीसाखरचं किंवा मग गुळाचं प्रमाण जास्त करू शकतात किंवा मग तुम्ही रेसिपी पूर्ण गुळामध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा मग पूर्ण खडीसाखरमध्ये सुद्धा बनवू शकतात. ही जी रेसिपीज आहे ना तुम्ही डायबिटीज पेशंटला दिली तरीसुद्धा चालेल किंवा ज्यांना साखर अवॉइड केली आहे त्यांनासुद्धा ही रेसिपी बिनधास्त चालेल. तर बघा 5 ते 6 मिनिटांनंतर छान गुळाला आणि साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता ह्या पाकामध्येच आपण या आवळ्याचा किसाला छान प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्येच टाकूया छान चव येण्यासाठी अर्धा चम्मचभर संदैव मीठ, अर्धा चम्मचभर आपलं जे पांढरं साधं मीठ असतं ना ते टाकूया, अर्धा चम्मचभर हळद, अर्धा चम्मचभर लाल तिखट आणि छान रंग येण्यासाठी अर्धा चम्मचभर लाल कश्मीरी तिखट यामध्येच टाकूया, 1 चम्मचभर धने पावडर आणि टाकूया अर्धा चम्मचभर चाट मसाला छान आंबट गोड तिखट चव येण्यासाठी. असं बघायला गेलं तर आवळ्याचा एक आंबटपणा अगोदरच असतो, परंतु चाट मसाला टाकल्यामुळे या रेसिपीला खूप छान चव येते. त्यामुळे स्किप अजिबात करू नका. जर चाट मसाला नसेल तर मग तुम्ही आमचूर पावडरसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत या मिश्रणातील जेवढंही एक्स्ट्राचा मॉइश्चर आहे, ओलावा आहे ते पूर्णपणे कोरडं होत नाही. रेसिपी अगदी सोपी आहे, खूप जास्त वेळ न लागता अगदी पटकन बनते, परंतु 5 ते 6 वर्ष आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही आणि खूप गुणकारी आहे. तर तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटांनंतर पूर्ण पाणी जे आहे ते कोरडं झालेलं आहे. आता यामध्येच टाकूया छान चव येण्यासाठी आणि पित्तनाशक रेसिपी बनण्यासाठी अर्धा चम्मचभर सुंठ पावडर, यामध्येच टाकूया 1 चम्मचभर टरबूजाच्या बिया. तुमच्याकडे ज्याही बिया असतील त्या तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा परत मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटांपर्यंत गॅसच्या मंद आचेवर एकदा मिक्स करून छानसं परतून घेऊया, जेणेकरून सुंठ पावडर आणि टरबूजाच्या बियासुद्धा छान प्रकारे व्यवस्थित परतल्या जातील. तर तुम्ही बघू शकता गूळ टाकल्यामुळे अतिशय मस्त रेसिपीला छान रंग आलेला आहे.
आता आपली ही टेस्टी टेस्टी रेसिपी तयार झाली आहे. पूर्ण रेसिपी गार झाली की लगेच एखाद्या एअर टाईट हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आणि मेन म्हणजे 4 ते 5 वर्ष अजिबात खराब होणार नाही. जेवढी रेसिपी जुनी होईल तेवढी गुणकारी होईल. ज्यांना पोटाविषयी तक्रारी असतात, ॲसिडिटी असते, पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटी, अपचन, केस गळती, डोकेदुखी, डोळ्यांविषयी तक्रारी अशा अनेक बऱ्याच समस्यांवर ही एकच चटणी गुणकारी आहे. आणि लहान मुलांना तुम्ही नक्की ही चटणी खायला द्या. आवळ्यामुळे लहान मुलांची स्मरणशक्ती वाढते, त्यामुळे त्यांना नक्की खायला द्या. लहानांनाच काय तर मोठ्यांनीसुद्धा रोज अर्धा ते 1 चमचभर ही चटणी खायलाच हवी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही हेल्दी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता पहिली रेसिपी आपली रेडी झाली आहे. आता दुसरी रेसिपी बघूया. 2 दिवस कडक उन्हामध्ये आवळ्याचा किस छान प्रकारे सुकवून घेतला आहे आणि मस्त असा पांढरा शुभ्र आवळ्याचा किस तयारसुद्धा झाला आहे. जर तुम्ही सावलीमध्ये किंवा फॅनखाली हा आवळ्याचा किस सुकवला ना तर थोडासा डार्क कलर याचा येईल, परंतु मी उन्हामध्ये सुकवला आहे ना म्हणून पांढरा शुभ्र दिसतोय. तर आता हा आवळ्याचा किस आपण एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि अगदी बारीक फाईन पावडर करून घेऊया. अगदी बारीक फाईन पावडर होत असेल तर बारीक करा किंवा मग नसेल बारीक होत तर मग तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा चाळून घेऊ शकता. मिक्सरमध्ये दळल्यानंतर मस्त असा आमचूर पावडरसारखा आंबट वास येतो. तर खूप जास्त फाईन पावडर दळली नाही म्हणून मी इथे एका चाळणीमध्ये ही पावडर चाळून घेते आहे. आणि चाळणीमध्ये जो भरडा उरेल ना तो आपला फेकायचा नाही, त्यामध्ये आपण खडीसाखर किंवा मग गूळ किंवा मग मध टाकून जेवणानंतर खाऊ शकतो. पटकन पचन होईल आणि पोटफुगी वगैरे त्रास असतो ना तो पटकन दूर होतो. चाळणीमध्ये चाळल्यानंतर मस्त अशी फाईन पावडर आपल्याला मिळालेली आहे. आता ह्या फाईन पावडरचा उपयोग काय, तर या फाईन पावडरचा उपयोग असा की आपण फेस पॅक म्हणून स्किनला, चेहऱ्याला लावू शकतो. त्याचप्रमाणे हेअर पॅक म्हणून आपण केसांनासुद्धा लावू शकतो. त्याचप्रमाणे आपण कोमट पाण्यामध्ये 1 चमचाभर आवळ्याचं पावडर, अर्धा लिंबू आणि अगदी चिमूटभर काळं मीठ टाकूनसुद्धा पिऊ शकतो. ज्यांना पोटफुगीचा, ॲसिडिटी किंवा पित्ताचा किंवा अपचनचा त्रास होत असेल ना त्यांनी ही पावडर नक्की बनवून ठेवा. त्याचप्रमाणे आपण भाजीमध्ये किंवा एखाद्या रेसिपीजमध्ये आमचूर पावडर, चाट मसाल्याचा वापर करतो, त्याऐवजी तुम्ही आवळा पावडरचा वापर करू शकतात. त्याचप्रमाणे आता उन्हाळा येईल, हिवाळ्यानंतर उन्हाळ्यामध्ये आवळ्याचा आपण सरबत तयार करून पिऊ शकतो. अगदी पोटाला थंड देणारी ही रेसिपी आहे. तर आजच्या ह्या दोघंही गुणकारी रेसिपीज आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला कोणती आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.